नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. राजगुरुनगर सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा व पुणे जिल्ह्यातील यशस्वी महिला उद्योजक अश्विनीताई राजेंद्र पाचारणे यांना नवदुर्गा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी दिनांक 12 ऑक्टोबर रोजी इचलकरंजी येथे आयोजित कार्यक्रमात हा पुरस्कार देण्यात आला. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर सहकारी बँकेच्या उपाध्यक्षपदावर अश्विनीताई पाचारणे कार्यरत असताना उद्योग क्षेत्रात आदर्श व समाजसेवेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. मराठी अभिनेत्री सुरेखा कुडची यांच्या शुभ हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत हा सन्मान प्रदान करण्यात आला. अश्विनीताई पाचारणे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून महिलांच्या सक्षमीकरणासाठी, शिक्षण प्रसारासाठी तसेच सामाजिक समस्यांवर जनजागृतीसाठी सातत्याने कार्य केले आहे. उद्योजक क्षेत्रात देखील नावलौकिक मिळवलेला आहे. आमच्या PDF चॅनलकडून अश्विनीताई राजेंद्र पाचारणे यांचे विशेष अभिनंदन आणि खूप साऱ्या शुभेच्छा.